shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शहराच्या बकाल अवस्थेमुळे तरुण तरुणी शहर सोडून चालले आहेत. याला फक्त सुडाचे राजकारण आणि शहरातील दादागिरी कारणीभूत आहे. फक्त भौतिक सुविधांमुळे म्हणजे शहराचा विकास म्हणता येणार नाही. शहरातील वातावरण देखील चांगले व पोषक होण्यासाठी नागरिकांनी बदलात्मक भूमिका घ्यावी लागणार असल्याचे प्रतिपादन डॉक्टर अनिल आठरे यांनी केले. सह्याद्री छावा संघटनेची जिल्हा आढावा बैठक शासकीय विश्रामगृह येथे पार पडली. या बैठकीस अध्यक्ष म्हणून उपस्थित असलेले डॉक्टर अठरे यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. आजही शहरातील मूलभूत प्रश्न सुटलेले नाही. प्रलंबित रस्त्याचे कामे पावसाळ्यात सुरू केली जात आहे. हे रस्ते निवडणूक संपली की वाहून जाणार आहेत. पुन्हा खड्डेमय शहर निर्माण होणार असून नागरिकांनी बदलाचा विचार करावा लागणार असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. नगर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नेप्ती उपबाजार समितीचे शिल्पकार भानुदासजी एकनाथ कोतकर नावाने नामकरण सोहळा गुरुवारी दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता होणार असल्याची माहिती सभापती भाऊसाहेब बोठे व उपसभापती रभाजी सूळ यांनी दिली. नगर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नेप्ती उपबाजार आवाराचे भाग्यविधाते भानुदास कोतकर यांनी दोन जानेवारी दोन हजार सहा रोजी सभापती पदाची सूत्र हाती घेतली. बाजार समितीने शेतकरी हिताच्या दृष्टीने निर्णय घेऊन शेतकऱ्यांना सोयी सुविधा उपलब्ध करून दिल्यामुळे नेप्ती बाजार समितीमध्ये ahmednagar जिल्हा, बीड, पुणे, नाशिक, औरंगाबाद या जिल्ह्यामधून कांदा या शेतमालाची मोठ्या प्रमाणात आवक येत आहे. या बाबींचा विचार करून माजी आमदार शिवाजीराव कर्डिले, संचालक मंडळ व नगर तालुक्यातील शेतकरी यांनी नेप्ती उपबाजार समितीस भानुदास एकनाथ कोतकर यांचे नाव देण्याचा निर्णय घेतला आहे. सदरचा कार्यक्रम पंधरा ऑगस्ट रोजी नेप्ती उपबाजार समिती येथे होणार आहे. हा कार्यक्रम पालकमंत्री तथा महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या शुभ हस्ते होणार आहे. नगर शहरात रस्त्याची कामे सुरू झाली असून पूर्ण होईपर्यंत काही दिवस नागरिकांना अडचणींना सामोरे जावे लागणार आहे. अनेक वर्ष रस्त्याच्या समस्येमुळे शहरवासियांनी त्रास सहन केला आहे. रस्त्याची कामे होईपर्यंत थोडा दिवस सहन करा, मी तुमची दिलगिरी व्यक्त करतो. विकास कामांमध्ये नगरकर मोठ्या संख्येने सहभाग होत असून विकासाची कामे पूर्ण करणार असल्याचे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी दिले. आमदार जगताप यांच्या प्रयत्नातून लाल टाकी न्यू आर्ट्स कॉलेज दिल्ली गेटपर्यंत रस्ता काँक्रिटीकरण कामाचे उद्घाटन शिवसेनेचे ज्येष्ठ नेते अंबादास पंदाडे यांच्या हस्ते संपन्न झाला. त्यावेळी आयोजित कार्यक्रमामध्ये ते बोलत होते.
नगर शहर पाणी वितरण व्यवस्थेची मुख्य जलवाहिनी नटराज चौक येथे फुटल्याने शहराचा पाणी पुरवठा तीन दिवस विस्कळीत राहणार आहे. शहर पाणी वितरण व्यवस्थेची मुख्य जलवाहिनी नटराज चौक या ठिकाणी काल सायंकाळी साडेपाच वाजताच्या सुमारास गॅस पाईपलाईन टाकणाऱ्या खासगी ठेकेदारांच्या मशिनीचा धक्का लागून फुटली. या जलवाहिनीचे दुरुस्तीचे काम महापालिकेने तातडीने हाती घेतले आहे. त्यामुळे सोमवारी सायंकाळी पाणी वाटप सुरू असलेल्या संपूर्ण स्टेशन रोड परिसर, सारसनगर आणि बुरुडगाव रस्ता या नागरी भागास पाणी पुरवठा करता आलेला नाही. या जलवाहिनी दुरुस्तीचे काम पूर्ण झाल्यानंतर पाणी वाटप करण्यात येईल, तरी नागरिकांनी पाण्याचा वापर काटकसरीने करावा असे आवाहन नगरपालिकेच्या वतीने करण्यात आले आहे. पावसाळ्यातील विषाणूजन्य आजार रोखण्यासाठी एक तास स्वच्छतेसाठी ही मोहीम महानगरपालिकेने सुरू केली होती. त्यानुसार दर रविवारी एक तास आपला परिसर स्वच्छ ठेवण्यासाठी नागरिकांनी पुढे यावे यासाठी आवाहन करण्यात आले होते. शहरातील जनतेचे सहकार्य मिळाल्याने विषाणूजन्य आजारांवर नियंत्रण मिळवण्यात यश आल्याचे प्रतिपादन आयुक्त यशवंत डांगे यांनी केले आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत रहा News twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.